मस्त पिंड आहे छान महादेवाची. आणि नेमका पाऊस पडलाय आज. Subscriber कडनं आमच्यासाठी आलेला आहे गाजरचा हलवा. किती छान तयारी केली. मी तयार आहे, शंभू, पप्पा, आई, आम्ही सगळेजण तयार होतो आणि नेमका पाऊस पडलाय आज. आता काय जाणार, शंभूला गार्डनला घेऊन जायचं आणि मंदिरात जायचं होतं आम्हाला. पावसाचे थेंब येतात ते, पावसाचे थेंब यायला लागले. आपने काही कपडे आहे क्या? वातावरण आहे का? आभाळ आभाळ तर होतोच आज, पण पाऊसही यायला लागला. आम्ही तिघ जण तयार आहोत, पुन्हा रिक्षेत बसलोय आणि आता आम्ही चाललेलो आहोत सोमनाथ मंदिरात. छोट्या ओरडा नको. चला, आम्ही आमच्या डेस्टिनेशनला आलेलो आहोत. पटकन चला, मागून बस येते. हो, आईस्क्रीम वाल्या मंदिरात आलोय आपण, आईस्क्रीम म्हणे. चला, शूज काढा, मंदिरात जायचंय. करा. हा, बरोबर. चला पुढे, चला पुढे. सो असं खाली उतरून हे मंदिर आहे. चला, नमस्कार करता येणार आहे व्यवस्थित छान. हा, ये बाप्पांना करून घे, चल डोकं टेकवून घे, इकडे करून घे, जय करून घे. हा, असं चला इकडे इकडे. श्रीला करायचं राहिलंय अजून. हा, आरती पण आमची करून झाली आज. श्री शिवाय नमस्तुभ्यं. चला नमस्कार करा. नाही बाहेर लागता अगरबत्ती का. मस्त पिंड आहे छान महादेवाची. आमचं दर्शन झालं छान आणि आता आम्ही जातोय समोर असलेल्या बगीचात. बगीचात जायचंय, त्यामुळे हा मला थांबू देत नाही. चलो. सो आम्ही घरी आलोय, घरी आलोय. मंदिर छान होतं, बगीचात काही खेळणे नव्हते. काल तरी गेलो त्या बगीचात छान खेळणे होते. आणि मग खेळणे म्हटले की शंभूराजांचा काही मोह आवरला जात नाही त्याला. मला घसरगुंडी घ्यायची आहे, सीसॉ खेळायचं आहे, असं करतो. आणि चलो. सो गाईज, शंभूसाठी गिफ्ट आलेला आहेत. हे बघा, Subscriber आमच्या घरी येऊन गेले. शंभूराजांना ABCD आणि काय, आणि ही स्लेट आहे ज्यावर शंभू लिहिणार आहेत. अजून आम्हाला फक्त स्टँडिंग लाईन येते म्हणा लिहिता, है ना? झेड करून टाका.
हळू आवाज एकदम.
शंभूराजे ABCD कितपत खेळतात ते बघूया आता.
याचे सुद्धा थांब थांब थांब, देणार. हे अजून आहे वाटतं. हा, हे बाई, थांब, मी सांगते कसं आहे. अरे, ते शेप्स आहेत ना, हे असं काढायचंय, कळलं? हे बघ, आणि हे खाली दिलंय ए फॉर, हे बाय, एचा शेप्स मध्ये बरोबर असा ए घालायचंय. ठीक आहे, काढ. हे घे, थांब, मी काढून देणार आहे. काढ. ही पाठीवरची पेन्सिलचा अभ्यास आपण नंतर करू, कारण आता आपल्या भिंती रंगतील नाही तर, हो की नाही? सरळ ठेवा आता. हा, शेप्स अजून त्याला माहित नाही आहे. हा, काय ते? ए फॉर ऍपल कुठे शोधा आधी. आधी ऍपल शोधा.
तो पा, तो ग्रीन वाला ऍपल.
ऍपल नाही येतो, ऍपल नाही येतो, ग्रीन कलर मध्ये आहे. नाही मारणार ते. इकडे बघ, हे बघ, हे बघ, ए फॉर ऍपल कुठे याच्यामध्ये? आधी ते बघ. ए फॉर ऍपल शोध आधी. कुठे याच्यात ए कुठे आहे? हा, कुठे लावायचा ए? इथे लावायचा असतो. लाव, लाव ए. हा, लाव. घुसवा.
अरे, खूप हार्ड आहे.
हा, आई घुसवते. हा, आता बी फॉर बॉल शोधायचा आहे. बी फॉर बॉल शोधायचा आहे. बी, इकडे बघ आधी. बी फॉर बॉल कसा असतो? हा, लाव इथे, इथे, इथे. बॉलचं चित्र कुठे आहे? बॉलचं चित्र नीट लाव, सरळ कर. हा, C for cat. C, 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 blue colour मध्ये. C for cat. C, C, G येतो, जी ग्रेप्स आहे तो. हा, दुसरा सी शोध. सी कुठे? हा, हा, कॅट कुठे? कॅटचं चित्र. हा, लावा कॅटचं तिथे. हा, D for dog. D, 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 D. नाही, नाही, D, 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 D for dog. A drum आहे का इथे? शंभू, thank you म्हणून दे. Thank you, thank you म्हणून दे. हा, हे किती वेळ आणि कितपर्यंत खेळणार आहे माहित नाही. आणि याच पाटी बरोबर आलेलं आहे, हे आहे डस्टर. डस्टर किती दिवसांनी बघितलंय. आणि डस्टर दाखव. अभ्यास करतो म्हणा मी, अभ्यास. हे बघ, याच्याने पुसायचं असतं शंभू. हे बघ, याच्याने असं असं पुसायचं असतं डस्टरने. करा, अभ्यास करा. स्टँडिंग लाईन. हाताने नाही पुसू, हे पुसायसाठी असतं डस्टर. हा, पुसून काढ. हा ना, मन्नूच्या ऑफिसमधले होते Subscriber, ते घरी आले होते. ते म्हणे आम्हाला व्हिडिओत नका घेऊ, नाही तर बाकीच्यांना हे वाटेल की आम्हाला येऊ दे, आम्हाला बोलवलं नाही सरांनी. अजून शंभूसाठी एक गिफ्ट आलेलं आहेत आणि मागे चॉक आहे आणि त्याचं डस्टर आहे. आणि इकडे आमचा स्वयंपाक होतोय. बोलता बोलता माझी भाजी जळायला लागून गेली. ABCOI एवढे आम्हाला लेटर्स कसे लागतात हे माहिती आहे. Subscriber कडनं आमच्यासाठी आलेला आहे गाजरचा हलवा. वाव, शंभूराजे आमच्या इकडे खेळतात ते. आता आम्ही बसलो आई, पप्पा आणि मी जेवायला. आज आहे मस्त साधा वरण भात, गाजरचा शिरा आहे, हलवा गाजराचा, त्यानंतर आपली खीर, बटाट्याची भाजी, फुलगोबीची भाजी आणि पराठे. या जेवायला. जेवणा झाले, हे सगळे लेटर्स जमा केले आणि घरभर पसारा पहा. आता हे सगळे लेटर्स मला सगळे सांभाळून ठेवावे लागतील, कारण मी आता काढायचं कसं ते शिकवलंय. एक एक करून हरवून न देऊ लेटर्स. ऐ छोट्या, चल उचल सगळे लेटर्स. सो गाईज, हा व्हिडिओ इथेच थांबवते. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much for watching. Bye bye.